पैठणीचा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रमामधील ही दुसरी स्पर्धा आहे. तळ्यात मळ्यात महिलांना आणि स्पर्धकांना विनंती आहे, आपण सर्वजण तयार आहात स्पर्धेसाठी? चालू करू का? पुढं तळ्यात, मागं मळ्यात. तुम्ही आता उभा आहेत ते तळ्यात, बरोबर आहे. हाय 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 हाय, चहाचा टाइम नाही झालेला अजून. तुम्ही आता उभे आहात ते मळ्यात, कन्फ्युज होऊ नका. पुढं तळ, मागं मळ. हा, स्पर्धा स्टार्ट करायची का? स्पर्धक तयार आहेत का? मळ्यात चला या, सर्व स्पर्धक पुन्हा तयार होतील. तळ्यात मळ्यात सर्वांनी सोबत उडी मारायची. चला, जे स्पर्धक जागा कमी करा आणि जे स्पर्धक स्पर्धा खेळायसाठी राहिलेले आहेत त्यांनी उभं राहायचं इथंच लगेच. चला, ज्यांचं नाव नोंदणी झालेले आहे आणि जागेसाठी ते बसले होते त्यांनी उभं राहायचं स्पर्धेसाठी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. जे स्पर्धक बाद झालेले आहेत त्यांनी बाजूला सरकायचंय. हा, स्पर्धेसाठी तयार व्हायचंय. चला चला, समोर जे स्पर्धक राहिले त्यांनी उभारून घेतलं तरी चालतंय. तुम्ही स्पर्धेसाठी आहे ना, उभं राहा. या, जे स्पर्धेसाठी जागे पाहिजे. मळ्यात तळ्यात तळ्यात. चला चला, लहान चला, जे स्पर्धक आहेत राहिलेले आता पडला असता की. तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला, टाळ्या वाजवा राहिलेल्या स्पर्धकांसाठी. चला, अंतर घेऊन उभं राहा. स्पर्धा सुरुवात होत आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला, जे स्पर्धक बाजूला आहे, रेषेवर आहे का? नाही, ठीक आहे. चला, तळ्यात मळ्यात मळ्यात. चला, जे स्पर्धक पुढे आले त्यांनी बाजूला सरका. अंतर ठेवून उभारलं तरी चालतंय, जेणेकरून धक्का लागून पडू नये. काळजी घ्या आपापली. स्पर्धा चालू होत आहे.
1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात. जे खेळणार नाही त्यांनी बाजूला व्हायचंय. हा घ्या पुढे चला. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला बाजूला या. चला राहिलेले अंतर कमी करून आपल्याला उभारता येईल असं स्पर्धा तयार आहेत का स्पर्धक? चला बर ठीक आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला बाजूला या. पाय पुढे आलता का तुमचा? ठीक आहे. हा आंबाबाईला पाहू द्या. चला तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. ठीक आहे, चला बाजूला. शेवट मळ्यात आता तळ्यात जेवढे राहिले तेवढे बाजूला या. 3 जणी राहिले. मनाला बाजूला निघा. तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ठीक आहे, चला वहिनी चला. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. दमाने चालू. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. ह्याच्यातून 3 काढायचे. शेवट स्पर्धक राहिले 5. अटीतटीचा सामना आहे आणि सर्व स्पर्धक जोरदार टाळ्या सर्व स्पर्धकांसाठी. सर्व स्पर्धक तयार आहेत आणि स्पर्धेला सुरुवात होत आहे. मळ्या तळ्या तळ्या मळ्या तळ्या मळ्या तळ्या मळ्या मळ्या. शेवट मळ्यात घेतलो, तळ्यात घेतलं होतं आधी. चला, राहिले चार स्पर्धा, यातून ठरवायचे आहेत आपल्याला तीन. कामगार शारदीय नवरात्र उत्सव या उत्सवामध्ये हा तिसरी स्पर्धा तळ्या मळ्या आपल्या समोर सादर होत आहे आणि या स्पर्धेमध्ये स्पर्धक राहिले चार, नंबर काढायचे तीन. तर स्पर्धकांनी तयार व्हायचंय आणि स्पर्धा सुरुवात होत आहे. मळ्या तळ्या तळ्या मळ्या तळ्या मळ्या मळ्या तळ्या मळ्या तळ्या मळ्या तळ्या मळ्या. चला, तळ्यात थांबून पुन्हा मळ्यात आला. काय करायचंय? आउट झाले का ठेवायचंय का काय करायचंय तुम्ही सांगा. सर्व सगळ्यांचं म्हणणं काय आहे मला सांगा. सगळ्यांचं म्हणणं आहे, यांच्या पुढे मी जात नाही. थांबून पुन्हा मळ्यात तुम्ही ऐकलं. आणि प्रथम बक्षीस आहे या स्पर्धेसाठी पैठणी मानाची. बघूया कोण जिंकतंय. कसं वाटतंय या स्पर्धेत? बोला. छान वाटतंय का? सायली नंबर 1. टाळ्या जोरदार. वहिनी कसं आहे? छान वाटतंय. जोरदार टाळ्या वाजवा. आणि स्पर्धकांना प्रोत्साहन द्यायचं असतंय, प्रेक्षकांचं काम असतंय. आ मळ्या तळ्या मळ्या तळ्या मळ्या मळ्या. चला, 3 नंबर नाव लिहून घ्या. आयोजित जागर महिलांचा खेळ पैठणीचा. याच पैठणीसाठी, मानाच्या पैठणीसाठी शेवट स्पर्धा आणि शेवटचा राऊंड आपल्या समोर सुरुवात होत आहे. या तळ्यात मळ्यात विचार करून कुणी सुद्धा पुढे मागे करायचं नाही. तळ्यात म्हणलं की तळ्यात यायचं आणि मळ्यात म्हणलं की मळ्यात जायचं. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अरे वा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी जोरदार. शेवटचा राऊंड आणि पैठणीसाठी ही स्पर्धा आहे तिसऱ्या नंबरचा फायनल राऊंड आणि या स्पर्धेमध्ये ठरणार आहे कोण जिंकणार मानाची पैठणी. जागर महिलांचा खेळ पैठणीचा या कार्यक्रमासाठी आयोजित आलेल्या सर्व महिलांचं शब्दसुमनाने सहर्ष स्वागत. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला सायली, चला जोरदार टाळ्या वाजवा. या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे वैशालीताई सुतार. जोरदार टाळ्या वाजवा. यानंतर आपल्या समोर अवघ्या काही वेळातच आणि आपलं बक्षिसाचा कार्यक्रम तिथंच होईल.
ह्यांची एक मुलाखत घेऊ. आता माईक, तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव वैशाली विश्वराज सुतार.
तर म्हणजे तुम्ही आता पैठणी जिंकलेले आहे, काय वाटते नेमकं तुम्हाला?
मानाची पैठणी जिंकली आहे मी, भरपूर आनंद वाटत आहे.
अतिशय ह्यांनी मेहनत केली. किती किती होते, म्हणजे स्पर्धा किती होते सगळे मिळून?
21, 21, 22.
बघा, 21 स्पर्धक होते. 21 स्पर्धकामधून ही जिंकला म्हणजे अतिशय नशीबवान आहेत ह्या. अतिशय ही टिंगल नाही म्हणजे एवढा खेळ खेळ जिंकायचा आणि त्याच्यातून ते आता स्पर्धेचे विनर झालेत पूर्णपणे. तर म्हणजे काय वाटते मला नेमकं फिलिंग कशी वाटते?
आनंद वाटतो, उत्साह वाटायला लागला.
हां, तर तुम्हाला देवीचा खरोखरच आशीर्वाद असल्यासारखं असं मला तर वाटतंय.
हो, आहेच आहेच देवीचा आशीर्वाद, देवीचा, गणपती बाप्पाचा.
त्यामुळे तुम्ही आता ह्या स्पर्धेचे विनर झालात. अतिशय मनापासून आनंदी आहेत ना?
हो.
ठीक आहे, चला. तर ह्या स्पर्धा विजेते आहेत. तर प्रत्येक जणांनी तुम्ही कुठली स्पर्धा जिंकलाय आणि तुमचा नंबर किती आला ते आपापलं नाव आणि ती कुठला जिंकला बक्षीस ती सांगा.
आणि पुन्हा आपली फिलिंग सांगायची, कसं आपलं कसं वाटलं ते. बोला बोला पटापट.
बोला. माझे नाव आहे भाग्यश्री घोडके. भाग्यश्री घोडके माझे नाव आहे. आणि वटाण्यातून ही चिरमुऱ्यातून वटाणे वेचणे ही स्पर्धा मी जिंकलेली आहे. त्यात माझा प्रथम क्रमांक आलेला आहे. 35 बायका होत्या, त्याच्यातून माझा प्रथम क्रमांक आल्याबद्दल मला खूप म्हणजे छान वाटत आहे.
माझे नाव अश्विनी अजित वाखरे. मी संगीत खुर्ची या कार्यक्रमामध्ये पहिला क्रमांक आलेला आहे. कार्यक्रमामध्ये 35 बायकांनी पार्टिसिपेट केलेला होता. खूप छान वाटलं हा कार्यक्रम आयोजित केल्यामुळे छान वाटलं.
नाव शीतल दौलत गाडवे. मी संगीत खुर्ची आणि चुरमुऱ्यातून वटाणे वेगळे करणे ह्या दोन्ही स्पर्धेत माझा 2 नंबर आलेला आहे. तर ह्या स्पर्धे घेते वेळेस भाग घेते वेळेस मला खूप मनात अशी धडधड होत होती आणि भीती वाटत होती. खेळ सोपाच होता, परंतु एकावर मनावर एक दडपण आल्यासारखं वाटत होते किंवा माझा नंबर येते का नाही की का तरी तर स्पर्धा आयोजित होती. परंतु एकदा खेळायला लागल्यानंतर एका स्पर्धेत नंबर आल्यानंतर माझा कॉन्फिडन्स पण वाढला, आत्मविश्वास पण वाढला आणि मला आनंदही खूप आला. आणि या आनंदाबरोबरच भरपूर महिलांनी 100 एक महिलांनी तरी ह्या स्पर्धेत भाग घेतला होता आणि त्या सर्वांनाच स्पर्धेमध्ये तर खेळतच होत्या, परंतु त्यांना आनंदही भेटला. हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करतात, त्याबद्दल सविता ताईचे मी खूप मनापासून आभार मानते.
सत्यजित वाकोरे. मी तळ्यात मळ्यात हा खेळ तिसरा नंबर घेतला आहे. मला आधी भीती वाटत होती, पण तिसरा नंबर आल्यामुळं काय भीती सगळी गायब झाली, आनंद होत आहे.
म्हणजे चांगली गोष्ट आहे. ह्या कार्यक्रमामुळे जी घरातील बायका जे येत नाहीत बाहेर त्यांना ह्या कार्यक्रमामुळे संधी मिळाली आणि ज्या घाबरतात वगैरे त्यांना ह्या कार्यक्रमातून अजून म्हणजे प्रोत्साहन मिळालं आणखीन यावं खेळासाठी.
रेणुका साधू गाडवे आहे. दरवर्षीप्रमाणे सविताताईंनी ह्या वर्षी पण आम्हाला फोन केला. दरवर्षीप्रमाणे आवर्जून आम्हाला बोलवतात. काहीतरी महिलांना सगळ्यांना सोबत घेऊन काहीतरी आनंदाचे क्षण सगळ्या महिलांना बोलवतात आणि थोडंफार चेहऱ्यावर हास्य असतं सगळ्यांच्या. चांगलं बोलले का?